हो.
भाऊ, आज चौकात जी विमलची गाडी पकडली ते त्याबद्दल काय बोला?
नाही, आता मी चौकात उभा होतो, तिकडे मला चारठाणा जायचं होतं. जेवढं चौकात उभं असताना तिथे मला जरा धाव धावपळ लक्षात आली. माझ्या गार्ड पोलिसांनी एक गाडी थांबवली, त्याच्यामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणात भरलेला होता. ती तशीच मी डी वाय एस पी साहेबांना फोन करून डी वाय एस पी ऑफिसला ती गाडी घेऊन गेल्यानंतर त्या चालकाने सांगितलं की आम्हाला पोलिसांनी सोडलेलं आहे आणि पोलिसांनी आमच्याकडून काही पैसे घेतलेले आहे आणि आम्ही फोनपेवर पैसे दिले, कोणाच्या फोनपेवर दिले, काय दिले ते डी वाय एस पी साहेब ती चौकशी करताय. पण एक सेडान कारमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा जातो आहे किंवा अशा पद्धतीने गुटख्याची इथून ने आण करताय आणि याला पोलीस पण बहुतेक मला असं वाटतं की याच्यात सामील आहे असं वाटायला लागलेलं आहे. कारण आता तो जे सांगतोय की पोलिसांनीच मला सोडली, पोलीस व्हॅन पण माझ्या मागे होती, त्याच्यानंतर ते पोलिसांनी मला तिथून रवाना करून दिला आणि नंतर चौकात आल्यानंतर ते गोंधळ झाल्यामुळे माझ्या लक्षात आलं आणि माझ्या गार्ड लोकांनी ते थांबवलं. त्याच्यानंतर डी वाय एस पी साहेब आता ती चौकशी करताय, मला असं वाटतं काय सत्य ते बाहेर येईल. पण अशा प्रमाणात गुटख्याला जे लोक कोण असतील ते सपोर्ट करत असतील, ते गुटखा तस्कर तर असतीलच, पण त्यासोबत जे पण कोण असतील, मग ते पोलीस असतील किंवा कोण असेल मधला, याच्यावर बी कारवाई करणं गरजेची. अशा पद्धतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर दोन नंबर धंदे दिवसा ढवळ्या होत असतील आणि अशा पद्धतीत लोक त्याला समर्थन करत असतील तर कठोर पावलं पोलीस प्रशासन उचलणं गरजेचं आहे. नाहीतर नाहीतर सर्वसामान्य माणसाला असं वाटेल की कायदा कुठे राहिलेला नाही आहे आणि पोलिसांची ड्युटी आहे सदरक्षणाची, ते खलरक्षण झालं नाही पाहिजे, सदरक्षण होत नाही असं मला वाटतंय. सर्वसामान्य माणसाला कुठेतरी आसरा देणे, दिलासा देणे, कायद्याचं राज्य उभे करणे असं पोलिसांचं काम आहे, पण ते पोलीस असं करत नाही आहे. मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये खऱ्या अर्थाने काही पोलिसांच्या माध्यमातूनच या प्रकारच्या अशा घटना होत आहे. याची वारंवार मी एस पी साहेबांना त्या तशाबद्दल कल्पना दिलेली आहे, पण त्याला मला असं वाटतं की काहीतरी त्याच्यामध्ये बदल दिसून येत नाही. त्याच्यामुळे मी आता मुख्यमंत्री महोदयांना उद्या मुंबई जातोय, याची सगळी कल्पना देईल. मुक्ताईनगर तालुक्यात कायदा सुव्यवस्था किंवा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कशी बिघडली आहे या संदर्भात त्यांच्याशी मी चर्चा करेल आणि याच्यावर उपाययोजना नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये याचे सगळे प्रतिसाद उमटतील, म्हणून लवकरात लवकर कायद्याचं राज्य निर्माण व्हावं. जळगाव जिल्ह्यात तसा हा कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत चांगला आहे, पण काही जिल्ह्यात काही दिवसात पाहिलं तर अतिशय खूप मर्डर होत आहे, दरोडे होत आहे. तो जामनेरची जी घटना झाली, छोट्या बालिकेवर जाम पोलीस स्टेशनवर हल्ला झाला, या सगळ्याच गोष्टी जर पाहिल्या तर पोलीस कुठेतरी निष्फळ दिसत आहे त्यांचं अलग काम करण्यासाठी आणि दोन नंबरच्या धंद्यांसाठी एकदम मोठ्या सढळ हाताने त्यांची मदत चालली हे आजच्या घटनेतून तुमच्या लक्षात येत असेल. मला असं वाटतं की हा प्रकार जो आहे हा निंदनीय प्रकार आहे, पण मी मुख्यमंत्री महोदयांच्या आणि डी सी एम साहेबांच्या हा विषय लक्षात निश्चित आणून देईन.
पासून विमलच्या गाड्या काही लोकांकडून लुटल्या जात आहेत, त्याबद्दल काय बोला?
हो, तुमची माहिती खरी आहे, मी पण त्या ऐकलं आहे की काही गा-, ठिकाणी जे विमलच्या गाड्या येतात त्याच्यासाठी काही लोक दबा धरून बसलेला असतात, त्या गाड्याचा सोर्स त्यांना माहीत असतो आणि मग जाऊन हे पाच पंचवीस लोक जाऊन त्या गाडीवर दरोडा टाकतात, त्या गाडीमधला माल हिसकून घेतात, त्या गाडी चालकाला मारहाण करतात आणि मग तो गाडीचा माल लुटला जातो. शेवटी दोन नंबरचा धंदा म्हणजे तो अवैध असल्यामुळे त्याला कोणाला बोलायला काही सोय नाही, कोण काही बोलू शकत नाही आणि बोललं तरी तक्रार करू शकत नाही. म्हणून ह्या पद्धतीमध्ये अशा पद्धतीत टोळ्या निर्माण झाल्या आणि खूप मोठ्या प्रमाणात तोही विषय चालला आहे. हा पोलीस प्रशासनाला माहिती आहे, एक आठ दिवसापूर्वी माननीय पालकमंत्री महोदयांनी एम एस सी बी विषयावर बैठक घेतली, तिथे एका पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हे मान्य केलेलं आहे. तर पोलिसांना पण हे माहिती आहे, पण याच्यावर कारवाई होत नाही आहे. कारवाई का होत नाही आहे तर हा एक मोठा विषय आहे. याच्या संदर्भामध्ये मी एक वेगळी पत्रकार परिषद जळगावला घेणार आहे. हा नुसता गुटख्याचा विषय नाही, तो पूर्ण कायदा सुव्यवस्थेचा विषय बिघडलेला आहे आणि त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे तर या गोष्टी बघितल्या पाहिजे. शेवटी तुम्ही मागच्या काळात पाहिलं असेल, डी जी साहेबांनी डी जी साहेबांच्या पथकाने मुक्ताईनगरमध्ये एक करोड रुपयाचा गुटखा पकडला. जळगाव एल सी बी काय करताय, मुक्ताईनगर पोलीस काय करताय? मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला डी जी पथकाचे नाशिक पथकाचं गाड्या येऊन पथक येऊन गाडी पकडताय, दारूच्या धंद्यावर कारवाया करताय. मग हे काय करताय? शेवटी गुटख्याने जर इथली कायदा सुव्यवस्था खराब होणार असेल तर या गुटख्याच्या माध्यमातून अशा पद्धतीत जर इतक्या मोठ्या प्रमाणात माफिया तयार होतील, दरोडेखोर तयार होत असतील तर त्या संदर्भात दखल घेतली गेली पाहिजे.